डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे देशभक्ती दर्शन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 26 एप्रिल 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. एखादा दहशतवादी हल्ला झाला आणि त्याची सुई पाकिस्तानकडे फिरली की आपण सगळे भारतवासीय अचानक देशभक्त होतो, रोजच्या समस्या विसरून जातो आणि पाकिस्तानला धडा शिकवायची भाषा करू लागतो. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे देशभक्ती दर्शन. रोजच्या समस्या विसरून, रोजच्या समस्या विसरून लोक जणू चिंतामुक्त झाले. रोजच्या समस्या विसरून लोक जणू चिंतामुक्त झाले. ज्यांना देशाचे कधीच भान नसते असे लोक अचानक देशभक्त झाले. ज्यांना देशाचे कधीच भान नसते असे लोक अचानक देशभक्त झाले. असे लोक अचानक देशभक्त झाले. आणि आजकाल सोशल मीडियामुळे तरी ही देशभक्ती खूपच उफाळून यायला लागलेली आहे. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. रोजच्या समस्या विसरून, रोजच्या समस्या विसरून लोक जणू चिंतामुक्त झाले. रोजच्या समस्या विसरून लोक जणू चिंतामुक्त झाले. ज्यांना देशाचे कधीच भान नसते असे लोक अचानक देशभक्त झाले. ज्यांना देशाचे कधीच काही नसते असे लोक अचानक देशभक्त झाले. असे लोक अचानक देशभक्त झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. देशप्रेम दाखवा, देशभक्त व्हा. देशप्रेम दाखवा, देशभक्त व्हा, याची कुठे कुणाला बंदी आहे? देशप्रेम दाखवलं गेलं पाहिजे. आपण देशभक्त आहोत ते दिसलं गेलं पाहिजे. पण तेच दुसऱ्या कडव्यात, देशप्रेम दाखवा देशभक्त व्हा, देशप्रेम दाखवा देशभक्त व्हा, याची कुठे कुणाला बंदी आहे. पाकिस्तानचा बदला घेऊच, त्याशिवाय ही देशभक्तीसाठी आपल्याला रोजच संधी आहे. त्याशिवाय ही देशभक्तीसाठी आपल्याला रोजच संधी आहे, आपल्याला रोजच संधी आहे. पण आपण ती संधी साधत नाही, नवे नवे तिच्याकडं दुर्लक्ष करतो आणि कधीतरी मग अशा वेळी पाकिस्तानचा द्वेष करताना, त्याच्यावरती बदल्याची भाषा बोलताना ही देशभक्ती उफाळून येते. ही प्रासंगिक देशभक्ती वेळोवेळी उफाळून आली पाहिजे हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. देशप्रेम दाखवा देशभक्त व्हा, देशप्रेम दाखवा देशभक्त व्हा, याची कुठे कुणाला बंदी आहे. पाकिस्तानचा बदला घेऊच, पाकिस्तानचा बदला घेऊच, त्याशिवाय ही देशभक्तीसाठी आपल्याला रोजच संधी आहे. त्याशिवाय ही देशभक्तीसाठी आपल्याला रोजच संधी आहे, आपल्याला रोजच संधी आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव देशभक्ती दर्शन. रोजच्या समस्या विसरून लोक जणू चिंतामुक्त झाले. रोजच्या समस्या विसरून लोक जणू चिंतामुक्त झाले. ज्यांना देशाचे कधीच काही नसते असे लोक अचानक देशभक्त झाले, असे लोक अचानक देशभक्त झाले. देशभक्ती दाखवा देशभक्त व्हा, देशभक्ती दाखवा देशभक्त व्हा, याची कुठे कुणाला बंदी आहे. पाकिस्तानचा बदला घेऊच, त्याशिवाय देशभक्तीसाठी आपल्याला रोजच.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.